म्हणजे घाबरू नको बरं का.
अहो नाही.
आधी मी फाशी का
नाही हो, मी तुम्हाला तसं नाही बघू शकत.
मला आधी घे होती, मी पण तुला असं मारताना नाही बघू शकत म्हणजे माझ्या डोळ्यासमोर.
नाही हो, मला आयो मरायचं, तसं नका करू.
म्हणजे तू म्हणजे समजून घे ना तू.
आधी मला
हा, आणि काय इथून पुढे मी देवाला म्हणणार, देवा तू डुकराच्या कुत्र्याच्या कुठल्या पण जनावराच्या जन्माला घाल, पण शेतकऱ्याच्या जन्माला घालू नको.
खरंय खरंय, देवाने खरंच शेतकऱ्याच्या जन्माला नाही घालायला पाहिजे.
आणि हिंमत कर थोडी. काय
अहो
अरे काय बाजूला हे? अरे काय हे? हा हे मंदा, हा अरे काय हे?
तशी का म्हणायला लागली येड्यावानी, हा?
काय लावलं हे कशामुळं?
काय झालं सोमा भाऊ?
आबा काय शेतकऱ्याचं खरं आहे का? काय खरं? हा, त्या माला पिकव तिकडे भाग आहे, पाऊस येत नाही, ऊन पडतंय. हा,
अरे पण असं नसतं रे.
मग आरतीला घेऊन जा इकडून तिकडून पिकून धान्य, तर त्या आरतीत भाव नाही. मग काय जगायचं का मरायचं शेतकऱ्यांना सांगा तुम्हीच.
अरे हे सगळ्यामुळे एवढी टोकाची भूमिका.
मग लोकांचा कर्ज झालं बोकांडी आबा मारण्याचं.
अरे
पण एवढी मोठी टोकाची भूमिका घ्यायचीच नाही सोमा भाऊ तुम्ही.
अहो अध्यक्ष जगून उपयोग काय सांगा ना. हा, तुम्हाला वाटतं तेवढं नाही सोपं आयुष्य.
मंदा तुला बी कळू नाही का?
मला ह्याच्याशिवाय पर्यायच दिसला नाही काही. काय करावं आम्ही?
आबा आम्हाला पर्याय नाही गड्या याच्याशिवाय.
अरे सोमा तसं नसतंय, ऐक माझं.
काय सांगा ना तुम्ही, हाय का लक्ष सरकारचं आपल्याकडे हाय का सांगा ना. हे म्हणतो त्या पक्षी जायचं, ते म्हणतो त्या पक्षी जायचं, याच्याशिवाय त्यांना 5 वर्ष दुसरा काहीच पडत नाही. शेतकरीकडे मरू नाही तर जगू, त्याचा काही त्यांना हे नाही.
अरे पण तू त्यांच्याकडे कशाला लक्ष देतो?
मग कोण देणार आपल्याकडे लक्ष?
हा अरे ते राजकारणी लोक आहेत.
मग आपल्याकडे कोण लक्ष देणार?
अरे आज आपल्याकडे फक्त आपणच लक्ष द्यायचं असतंय.
कसं लक्ष देणार आपण सांगा ना.
अरे मग सांग ना मला, आतापर्यंत काय नाही केलं तुझ्यासाठी? केलं ना सगळं, कुठं अडचण येऊ दिली मी तुला?
आबा मग दररोज तुमच्या पैसे येऊ का मी?
अरे तसं नसतंय सोमा.
मग
अरे आपणच एकमेकाला असतोच ना, आपल्यासाठी कोणी नाहीये.
अहो आबा मान्य आहे आबा, पण तुम्ही बघताय ना शेतीचे हाल. हा, इकडून तिकडून या जाणं, इकडून तिकडून बिया बियाणं आणायचं, खत बियाणं आणायचं, पेरायचं. हा, पाऊस पडत नाही, पाऊस पडला तरी नुकसान, नाही पडला तरी नुकसान. हा सांगा ना तुम्ही, इकडून तिकडून कसं तरी जपून शेत माल न्यायचा तिकडं आरतीला, तिकडे गेला की काय काय भावात मागायचा? अहो लावलेला खर्च बी भेटत नाही आबा, सांगा ना तुम्ही. मग भेटतो का लावलेला खर्च?
अरे
अध्यक्ष तुम्ही सांगा.
ते सगळं माहिती आहे, खता बियाचे भाव वाढलेले आहेत, शेतकऱ्याला भाव लागत नाही, हे सगळं मान्य आहे, पण मर्यायचा पर्याय नाही आपल्या शेतकऱ्याला.
मग
हा?
अरे असं हिंमत सोडून जमत नसतंय सोमा.
आपल्या शेतकऱ्याच्या आयुष्यात फक्त एवढाच फंदा आहे आबा, त्याच्या पलीकडे काहीच नाही त्याच्या आयुष्यात.
नाही नाही, तू लय वेगळा विचार करायला लागला.
खरंय.
अरे तसं नाहीये. अरे आपल्यामुळे लोक जगत आहेत. आधी स्वाभिमान जागा कर तुझा स्वतःचा, शेतकरी आहेस तू. हा.
अरे आपण काही साधे माणसं समजू नको. हे आपलं फक्त आपलं देश नाही, अख्ख्या जगाचं पोशिंदा आहे आपण.
हे सगळे पक्ष.
अरे आपण जर सगळ्यांनी शेती सोडून दिली आणि कुणी शेतकरी नाही राहिलं तर खाणार काय लोक? हा, अरे काय खाणार सांग ना.
आबा हे बोलायच्या गोष्टी झाल्या आबा, हे फक्त शेतकऱ्याचे मन मन धरायच्या गोष्टी झाल्या. हे एवढं बोललं की झालं, त्याला वाटतं शेतकऱ्याला असं वाटतं की हा आपल्याशिवाय काय होत नाही.
नाही नाही,
पण खरे शेतकऱ्याचे हाल बघतात ना, ह्या बिचारीचं लग्न झालंय, लग्न झाल्यापासून काय सुख दिलं आबा बेईला सांगा ना, काय दिलं सुखीला?
अरे आई, अरे मला माहिती आहे ना, अडचणी असत्यात, अडचणी येतात शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, पण हरून चालत नसतंय, लढावं लागत असतंय, कळलं का?
मग मग आता नाही लढणं होत गड्या आबा आपल्याच्यानं.
आता हारून गेलो आम्ही. इतके कुत्र्यासारखे कष्ट करून काही उपयोग नाही झाला आबा आमचा, खरंच ना.
अगं म्हणता तसं नसतंय. एखादं पीक जर येत नसेल त्याच्याऐवजी दुसरं पीक घे. हा, माती परीक्षण कर, कोणचं पीक येतंय ते बघ, त्याच्यानुसार पीक घे. अरे तू येशीन जाशीन ज्वारी, येशीन जाशीन ज्वारी, येशीन जाशीन ज्वारी, अरे काय होणार आहे?
एक वर्ष काय करा, खत बी काहीच आणू नका बाहेरचं, कुठल्या तरी शेतकऱ्याचं हे गावरान खत घ्या आणि सगळं रानामध्ये फेका, शेणापासून चांगली शेती निघती या.
अरे जरा शेतीमध्ये बदल करायचा पण बघ. अरे माळवं काढ, टमाटे काढ, भेंडी काढ, बघ कसा फरक पडतोय ते.
मिरचीला किती भाव आहे शेतकऱ्याच्या.
आबा मागच्या वर्षी टमाटे केले ना राव, बघता ना तुम्ही टमाट्याचे हाल.
हा, अरे असतंय.
सरकारनं असा भाव केला टमाट्याचे, सगळे टमाटे लावी सुटले आणि टबल काय झालं, रस्त्यावर फेकले आबा टमाटे, मग बांधावर टमाटे सडले टाके.
अरे मग हेच तर खरं चुकतंय. म्हणजे टमाट्याला भाव येईल म्हणून तुम्ही टमाटेच पेरत बसणार का? अरे दुसरं नाही का काही? अरे दुसरा पण पर्याय निवडा काहीतरी. हा, एकाला लागून चार माळवं काढा. हा, तेव्हा कुठं भाव व्यवस्थित येत असतो. एकाला जोडून दुसरं जर असेल ना तर ते सगळं व्यवस्थित आपलं इन्कम होत असते. अरे असा निर्णय घेऊन कुठं जमत असतंय का बिट्या? अरे मर्दावणी मर्द आहे ना तू. अरे रग संपली काय तुझ्या अंगातली? अरे अजून रग आहे, जवान आहेस अजून. हा, अरे काय विचार करतो बिट्या? चल चल, काय वाटतं तुला? सांगशील ते करशील का? हा,
करू आबा आता काय
करू आबा आता काय नाही, मनाचा निश्चय करायचा. जे पीक चालतं ते घ्यायचं, उगाच वाया घालायची नाही जिंदगी. अरे तुमची जिंदगी काय लाख मोलाची जिंदगी, तुम्ही शेतकरी शेतकरी. अरे तुम्ही आहेत, आम्ही आहेत, अरे म्हणून तर हे जग आहे. हा, डोक्यातून विचार काढून टाकायचा. आणि काही गरज पडली ना, अरे हे सरपंच आबा आहे तुमच्या पाठीशी, काही जरी गरज पडली तर मला सांगा, कुठली योजना पाहिजे असेल तुमच्या ही सगळी योजना तुमच्या पायापाशी आणून टाकतो का नाही बघा ह्यो आबा. बस हसत राहायचं, खुश राहायचं. काय?
बरं, हे चुकीचंच होला.
हा, अरे काढ हे, काढ काढ ते घेऊन काढ लवकर ते. उगा काहीतरी निर्णय घेतात, इथून पुढे असं दिसलं नाही पाहिजे बघ. हा, या होय अध्यक्ष. हा चला चल ये मांदा, चल घे इकडे.
चला बरं घरी चला आता. ए चल मांदा, चला चला पुरी.
चल. असा निर्णय नाही घ्यायचा. अरे सुखाचा संसार करायचा. हा, अरे किती सोन्यासारखी जोडी लक्ष्मी नारायणाची आमच्या गावातली, मग असा कुठं निर्णय घ्यायचा असता भाई?